नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
केंद्रप्रमुख पदाचा अतिरिक्त पदाचा कार्यभार रद्द. विक्रम ढोणे यांच्या पाठपुराव्याला यश. जतचा गट शिक्षण अधिकारी कोण, फरकांडे का शेख? शिक्षणाधिकाऱ्यांच्या लेखी आदेशानंतर दीड महिन्यानं कार्यवाही करण्याबाबत तक्रार दिल्यानंतर जत शिक्षण विभागाच्या गतिमान कारभाराची झलक दिसून आली. नियमित केंद्र प्रमुखांकडे प्रशासकीय कारणास्तव व सोयीसाठी मुख्याध्यापक, विषय शिक्षक यांच्याकडे देण्यात आलेला केंद्र प्रमुख पदाचा अतिरिक्त कारभार तात्काळ रद्द करण्याचा शिक्षणाधिकाऱ्यांच्या लेखी आदेशानंतर तब्बल अठ्ठेचाळीस दिवसांनी रद्द करण्याचं काम जत पंचायत समितीच्या गट शिक्षण अधिकारी व विस्तार अधिकारी यांनी केलं. याबाबत जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड यांनी तात्काळ अतिरिक्त कार्यभार रद्द करण्याचे आदेश देऊनही जत पंचायत समितीच्या गट शिक्षण अधिकारी आणि विस्तार अधिकारी यांनी फक्त कागदोपत्री घोडे नाचवले होते, मात्र प्रत्यक्षात आदेश रद्द केला नव्हता. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांच्या आदेशानंतर कोणतीही कार्यवाही झाली नसल्यानं युवा नेते विक्रम ढोणे यांनी प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड यांना जिल्हा परिषदेत जाऊन कारवाई करण्याचं निवेदन दिलं होतं, तर ही कारवाई केली नव्हती. यासाठी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे जत पंचायत समितीचा आढावा बैठकीसाठी आल्यानंतर ही बाब युवा नेते विक्रम ढोणे यांनी निवेदनाद्वारे निदर्शनास आणून दिल्यानंतर कागदोपत्री रद्दचे आदेश तयार करण्यात आले होते, पण प्रत्यक्षात आदेश दिले नव्हते. त्यामुळे युवा नेते विक्रम ढोणे यांनी गट शिक्षणाधिकाऱ्यांची भेट घेत तेरा जानेवारी रोजी तब्बल अठ्ठेचाळीस दिवसांनी अतिरिक्त कार्यभार रद्दचा आदेश संबंधितांना देण्यास जत शिक्षण विभागाला भाग पाडले. कागदी घोडे शिक्षणाधिकारी प्राथमिक यांचा आदेश पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचा, जत पंचायत समितीची टिप्पणी एकोणतीस नोव्हेंबर, आदेश तयार एकोणतीस नोव्हेंबर, जावक रजिस्टर नोंद वीस डिसेंबर आणि प्रत्यक्षात आदेश शिक्षकांच्या हातात तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अठ्ठेचाळीस दिवसानंतर मिळाले. जत शिक्षण विभागाच्या गतिमान कारभाराची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. याबरोबरच शिक्षकांना तोंड दाबून बुक्क्याचा मार सह सुरू असल्यानं शिक्षकांच्या प्रशासकीय कामकाजाची गैरसोय मोठ्या प्रमाणात होत असून तक्रारही करता येत नाही, कारण शिक्षण विस्तार अधिकारी आणि गट शिक्षण अधिकाऱ्यांच्या हाताखाली प्राथमिक शिक्षकांना कामकाज करावं लागतं. कामकाजाची तक्रार केल्यास सर्व्हिस बुकला चुकीचे शेरे मारतील या भीतीनं तोंड दाबून बुक्क्यांचा मार सुरू आहे. जत पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी राम फरकांडे नामधारी आणि विस्तार अधिकारी अन्सार शेख कारभारी.
जत पंचायत समितीकडे गट शिक्षणाधिकारी कोण आहे हेच समजत नाही. शिक्षण विभागाचा कोणताही प्रश्न असल्यास फरकांडे फक्त ऐकून घेतात आणि विस्तार अधिकारी अन्सार शेख यांच्याकडे विचारणा करा म्हणून सांगतात. नक्की गट शिक्षण अधिकारी कोण, राम फरकांडे का अन्सार शेख, हे एकदा पंचायत समितीनं जाहीर करावं. अन्सार शेख हे गट शिक्षण अधिकाऱ्याचंच काम करतात. ते पूर्वी प्रभारी गट शिक्षणाधिकारी होते, आता विस्तार अधिकारी आहेत, पण त्यांच्या डोक्यातून गट शिक्षण अधिकाऱ्यांची हवा निघेना. त्यामुळे नक्की शिक्षणाधिकारी कोण, राम फरकांडे का अन्सार शेख, हे पुन्हा एकदा जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी जाहीर करण्याचं आवाहन विक्रम ढोणे यांनी केलंय.
जत तालुक्यातील केंद्र प्रमुखांकडे केंद्र प्रमुख पदाचा मुख्याध्यापक विशेष शिक्षण विशेष शिक्षणाकडे असलेला अतिरिक्त पदभार काढण्यासंदर्भात शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सांगली मोहन गायकवाड साहेबांनी पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आदेश काढला होता. तो आदेश जत पंचायत समितीला सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पोहोचला, पण त्या आदेशाला जत पंचायत समितीच्या गट शिक्षणाधिकारी आणि विस्तार अधिकाऱ्यांनी केरळची टोपली दाखवली. ही बाब आमच्या निदर्शना आल्यानंतर आम्ही जिल्हा परिषदेमध्ये जाऊन या या याकडे गट शिक्षण जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षण अधिकारी मोहन गायकवाड साहेब यांना निवेदना निवेदनाद्वारे याकडे लक्ष वेधले. त्यानंतर त्यांनी पंचायत समितीच्या शिक्षण विभागाला सूचना दिल्या, तरीही जत पंचायत समितीच्या गट शिक्षण अधिकाऱ्यांनी विस्तार अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केलं. त्यानंतर वीस सतरा डिसेंबर रोजी मुख्य कार्य सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे मॅडम जतच्या आढावा बैठकीचे आल्यानंतर पंचायत समितीच्या आवारात याकडे पुन्हा आम्ही मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचं लक्ष वेधलं. त्यानंतर जतच्या शिक्षण त्यांनी जतच्या शिक्षण विभागाला सूचना दिला. त्यानंतर गट विकास अधिकारी आणि विस्तार अधिकाऱ्यांनी वीस नोव्हेंबरला जावक रजिस्टरला नोंद करून पत्र आलं. पंचवीस नोव्हेंबरला निघालं झेडपीतून, जत पंचायत समितीला मिळालं सत्तावीस नोव्हेंबरला. त्यावरती कागदोपत्री टिप्पणी दाखवली. एकोणतीस नोव्हेंबरला शिक्षणाधिकाऱ्यांची सही, विस्तार अधिकाऱ्यांची सही एकोणतीस नोव्हेंबरला लागले, पण प्रत्यक्षात तेरा जानेवारीपर्यंत शिक्षकांच्या हातात कुठलाही रद्दचा आदेश मिळाला नव्हता. म्हणून आम्ही तेरा जानेवारी रोजी शिक्षणाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि ही बाब उघड झाल्यानंतर आम्ही त्यांना सर्व शिक्षकांना रद्दचे आदेश देण्यास भाग पाडले. यावरून जतचे गट शिक्षण अधिकारी राम फरकांडे असतील, विस्तार अधिकारी अन्सार शेख असतील, यांच्या मनमानी कारभाराचा हा एक सबळ पुरावा म्हणावा लागेल. जिथं जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी दिलेला आदेश असेल, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिलेला आदेश असेल, त्या आदेशाला या जतच्या शिक्षण विभागानं गट शिक्षण अधिकाऱ्यांनी विस्तार अधिकाऱ्यांनी अक्षरशः केराची टोपली दाखवली म्हणलं तर वावगं ठरणार नाही. यांचं एक कशासाठी यांचं एवढ्या दिवस तात्काळ ठेवायचं काम होतं? तब्बल जिल्हा परिषदेचा आदेश निघाल्यानंतर अठ्ठेचाळीस दिवसानंतरच शिक्षकांना आदेशाची प्रत मिळते आणि त्यासाठी सुद्धा आम्हाला पंचायत समितीच्या शिक्षण विभागात ठाण मांडून समोरासमोर सगळं करावं लागतं. हे जिल्हा ज्या जिल्हा परिषदेचे राज्यामध्ये गतिमान जिल्हा परिषद म्हणून ख्याती आहे त्या जिल्हा परिषद अंतर्गत असणाऱ्या जतच्या शिक्षण जत पंचायत समिती कारभाराची ही झलक म्हणावी लागेल. याच पद्धतीनं जतच्या शिक्षण विभागामध्ये सगळा गोंधळ चालू आहे. याचा जिल्हास्तरीय समितीने तात्काळ याची सखोल सर्व प्रकरणाची चौकशी करावी. या व्यतिरिक्त अनेक शिक्षकांची कामं पेंडिंग आहेत, अनेक निवृत्त शिक्षकांची कामं पेंडिंग आहेत, याचा लवकरात लवकर विल्हेवाट, अन्यथा जिल्हा परिषदेसमोर भविष्यकाळात तीव्र आंदोलन करण्याचे पर्याय राहणार नाही.